जय शिवराय. western ghat तील एक चॅलेंजिंग trek करायचा तुमचा विचार असेल आणि दोन हजार दोनशे पन्नास फीट उंचीचा एक थ्रिलर अनुभव घ्यायचा असेल, तसेच नाईंटी डिग्री रॉक स्टेपचा एक खतरनाक अनुभव घ्यायचा असेल तर रायगड जिल्ह्यातील प्रबळगडाच्या पश्चिमेस विसावलेला एक थ्रिलर अनुभव देणारं एक शिखर आहे आणि याच शिखराला बोललं जातं कलावंतीण शिखर किंवा कलावंतीण दुर्ग. अचानक प्लॅन झाला आणि आम्ही निघालो. कलावंतीण आणि प्रबळगड हे दोन्ही एकाच वेळेस करण्याचंही धाडस होतं. या ठिकाणी पोहोचण्यासाठी पनवेलवरून ठाकूरवाडीला जाणारी बस असते. या बसची तिकीट पंचवीस रुपये पर पर्सन अशी आहे. ही बस सकाळी पाच व आठच्या दरम्यान आपल्याला भेटू शकते. बसचा प्रवास हळूहळू पुढे सरकत होता. सकाळच्या सूर्योदयाची किरणे आता सर्वत्र फाकत होती. त्यात थोडीशी बुचऱ्या थंडीची साथ होती आणि ती या क्षणाला अजून रोमांचक करत होती. सर्व निसर्ग या किरणाने नाहून गेला होता. हे सर्व पाहत आपण येऊन पोचतो ठाकूरवाडी बस स्टॉपजवळ. तिथून पुढे चालत जावं लागतं. तुमच्याकडे खाजगी वाहन असेल तर ते पार्किंग पॉईंटपर्यंत जाऊ शकतं. सरळ रस्त्याने चालत जाऊन आपण येऊन पोचतो या पार्किंग पॉईंटजवळ. इथे चहा नाश्ता करून तुम्ही गड सर करायला सुरुवात करू शकता. नाश्ता हा घरच्या चवीची आठवण करून देणारा असतो. सुरुवात होते ती गड सर करायला. ठाकूरवाडीतील आणि शेंडुंगावातील ही घरं आता स्पष्टपणे दिसू लागतात. सूर्यदेवाची किरणे आता गडाच्या माथ्यावरून डोकावून पाहू लागले होते. शहरातल्या गर्दीचा आवाज बंद होऊन जंगलाचा पक्ष्यांचा मधुर आवाज कानी पडू लागला होता. रानातल्या अस्तित्वाचा एक सुगंध आता नाकांच्या नाकपुड्यात घुसू लागला होता. एक शांतता देणारी हवा अंगाशी खेळत होती. जिवंत असल्याचा आभास प्रत्येक पाऊल देत होतं आणि हा नजरेत कलावंतीचा दुर्ग अजून उत्साह वाढवत होता. या प्रवासाची सुरुवात रानवाटा तुडवत झाली होती. पानगळतीचा मोसम सुरू होता, त्यामुळे सर्वत्र पाणी पडण्याचा आवाज येत होता. पानगळती एक शिक एक शिकवण देत होती. आयुष्यात कितीही नकारात्मक गोष्टी असल्या अशाच दूर करायच्या असतात आणि नवीन गोष्टींची म्हणजेच पॉझिटिव्ह गोष्टींची पालवी पुन्हा आयुष्यात भरून आणायची असते. निसर्गासारखा दुसरा शिक्षक भेटणे अशक्य आहे. आता पुढे येता येता आपल्याला असे अनेक छोटे छोटे स्टॉल दिसू लागतात. सुंदर छोटे आणि उत्तम स्वच्छता असणारे हे स्टॉल आपल्याला थोडंसं थांबा असं मात्र खुणावत असतात. यांचा आस्वाद घेणं हे आपल्यावरती असतं. पुढे हे प्रबळगड आणि कलावंतींचे हे दगडाचे सूचक आपल्याला सुंदर मार्गदर्शनाचं काम करत असतात.
प्रबलगडाचं वारं आता हळूहळू अंगाला बोचू लागतं. आपल्या अंगात आता एक वेगळीच ऊर्जा निर्माण होते आणि या पायवाटांना तुडवत जाण्यात खूप वेगळीच स्फूर्ती येत जाते. प्रबलगडाच्या नावाप्रमाणेच याची चढणंसुद्धा प्रबळच आहेत आणि ती आपल्या दमाची परीक्षा मात्र घेणारी चढण. जसजसे वरती जाऊ लागतो तसं उंचीचा घेरा आता वाढू लागतो. घामाच्या धारा आता दुप्पट होऊ लागतात. उंच इमारती आता छोट्या भासू लागतात. गावातील घरे अगदी मुंगीप्रमाणे वाटू लागतात. हवेतील धुकं पळताना दिसू लागतं. पक्ष्यांचा किलबिलाट आता दुप्पट होऊ लागतो. एक शांतता देणारा नजारा नजरेसमोर मात्र खेळत राहतो. माचीच्या सुरुवातीला आपल्याला गणेशाची आणि हनुमानाची मूर्ती दिसून येते. या मोहक मूर्त्या आपल्याला त्यांच्या प्रेमात मात्र टाकतात. शनिवार रविवारी आपल्यासारख्या ट्रेकरसाठी पाणी आणि नाश्त्याची सोय करणारे हे लोक खूप साधेभोले आणि सरळ स्वरूपाचे आहेत आणि त्यातील ही एक छोटी आपल्या आईला सोबत देणारी. थोडं वरती आलो की आता कलावती शिखराचा आणि प्रबलगडाच्या व्हॅलीचा पॉईंट आपल्याला दिसू लागतो. या व्हॅलीमधूनच सूर्यदेव आले आहेत की काय असं जणू वाटू लागतं. आपण आता जवळ आलो आहोत असं मनाला शांतता देणारं सत्य मात्र सांगून जातं. प्रबलगडाच्या प्लाटूवर आल्यावर आता एक थंड हवा आपल्या कानात घुसू लागते. थकलेल्या कायेला थोडी शांतता मिळते. इथून आता आपल्याला स्पष्टपणे kalavantin durg आणि प्रबलगडाच्या व्हॅली पॉईंट दिसू लागतो. नजर पायाखाली कमी आणि शिखराच्या टोकाला जास्त धरून ठेवते. शिखरावर पोहोचून कसा अनुभव येणार याचं हितगुज आता मात्र सुरू होतं. अखेर आपण प्रबल माचीवर येऊन पोहोचतो. अजूनही चौपाकी कौलारू घरं येथे आपल्याला पाहायला मिळतात. प्रेमळ लोकांची ही माची आपल्याला थकलेल्या अवस्थेबाबत विचारपूस मात्र नक्की करते. इथेच आपल्याला प्रबलगडाकडे जाणारा आणि कलावंतींकडे जाणारा सूचक मात्र दिसून येतो. आता दुर्गाकडून येणारे जयघोषाचे दुमदुमून टाकणारे आवाज कानी पडू लागतात. एक नवीन ऊर्जेचा रक्तस्राव अंगात भिनू लागतो. कलावंतीन पाण्याचा उत्साह आता चौपट होऊन जातो आणि यामध्ये आपण जर जयघोष केला तर पूर्ण अंग आगीनं पेटून जातं. थकव्याचा लवलेश आता धूम टोकून पळून मात्र जातो आणि नजरेसमोर फक्त आणि फक्त हा कलावंतींचा दुर्ग दिसू लागतो.
वाट आता संपण्याच्या मार्गावर येऊन पोचलेली असते. सर्व रानभर जयघोषाचे आवाज येत असतात. मध्येच काही स्टॉल दिसतात, त्यांच्या बाजूला हे लाकडी झोके दिसून येतात. थोडी बालपणाची आठवण मात्र करून देतात. थोडं पुढे आलो की दुर्गाच्या खालच्या बाजूला मूर्ती कोरलेली ही छोटी गुहा दिसून येते. आतमध्ये जाता येतं, पण ढोपराच्या साहाय्याने जावं लागतं. उंची थोडी कमी आहे. आता इथून लोकांचे वेगवेगळे आवाज इको होताना दिसून येतात. नजर आता जितकी सरळ करता येईल तितकी सरळ वर करून पाहावं लागतं. वर जाणारी लोकं अगदी छोटी छोटी दिसत असतात. आपण इथून उंचीचा अंदाजा मात्र बांधू शकतो. आता इथून पुढे सुरू होतो खरा थ्रिलर. रॉक कट स्टेप्स इथूनच सुरू होतात. या स्टेप्समध्येच नाईंटी डिग्रीमध्ये सरळसुद्धा आहेत. वेगवेगळ्या अँगलने या रॉक कट स्टेप्स बनवण्यात आलेल्या आहेत. इथे आल्यावर भीतीने थोडं अंग मात्र कापू लागतं. तुमच्या भीतीला चॅलेंज करणारा प्रवास हा आता सुरू होतो. या रॉक स्टेप्स आपल्याला प्रत्येक पायरीवर नवीन वळणं घेत असतात, पण जसजसे आपण वरती जाऊ लागतो तसं आपण जुन्या भीतीच्या मना किड्याला मनातून मात्र मारून टाकतो आणि पुढे जाणारं प्रत्येक पाऊल आपला उत्साह हा वाढवत असतो. पायऱ्या चढताना जितकी काळजी घेता येईल तितकी काळजी मात्र घ्यावी, कारण बऱ्याच लोकांनी इथे आपल्या प्राणालासुद्धा मुकावलेलं आहे. त्यामुळे पायऱ्या चढताना जितकी काळजी घेता येईल तेवढी काळजी घ्यावी. आपले पाय या दुर्गाच्या पायऱ्या चढत असतात. आपल्या पाठीशी उभा असलेला प्रबलगड आपली पाठ थोपटतो आहे की काय असं जणू भासत असतं. आपल्या रक्तात आता भीतीचा एक अंशसुद्धा शिल्लक बाकी राहिलेला नसतो. बाकी असतो तो म्हणजे फक्त आणि फक्त उत्साह. इथेच थोडं वर आलं की आपल्याला एक मेहनतीचं अस्सल उदाहरण दिसून येईल. जिथे माणसाला एकट्यानं चढता येत नाही तिथे या काकाने आपलं दुकान मांडलं आहे. सलाम आहे तो यांच्या मेहनतीला. आता या दुर्गाचा शेवटचा पॉईंट दिसून येतो. एक मोठा ताट मानाने उभा असलेला रॉक आपल्याला दिसून येतो. छोटा कडा म्हणता येईल याला. हा शेवटचा पॉईंट पाहायचा असेल तर प्रत्येकी तीस रुपये देऊन हा आपण चढू शकतो आणि यासाठी रोप आणि लॅडरची मदतसुद्धा इथे घेऊ शकतो आपण. तसेच गाईड करण्यासाठी खूप प्रेरणा देणारे आणि सपोर्टिव्ह लोकं असतात. हा रॉक कट पार केला की आपण एक वेगळ्याच दुनियेत जाऊन पोचतो याची मात्र आहुती येते. माझ्यासाठी हा प्रथमच अनुभव होता. रोपच्या साहाय्याने चढण्याचा हा चढण्याचा खूप भारी अनुभव मात्र होता. जगदंबचा जयघोष मनी केला आणि हा शेवटचा टप्पा पार केला. वरती पोचल्यावर आलेला जो अनुभव होता तो शब्दात मात्र मांडता येणार नाही. एक शांतता देणारा हा अनुभव होता. मनातील भीतीचे किडे जळून राख झाले होते. इथे वर आल्यावर महाराजांचं दर्शन मात्र होतं.
आणि वरून दिसणारा परिसर हा खूपच म्हणजे खूपच सुंदर भासत असतो. डोळ्यात नाही तर हृदयात कोरून ठेवावा असा हा दृश्य होता आणि हा अनुभवसुद्धा तसाच होता. खरंच हा दुर्ग भीती पळवणारा आहे. आयुष्यात नाही आयुष्यात नंतर कोणतीच भीती राहणार नाही हे मात्र नक्की. उत्साह भरणारी हवा जितकी छाताडात भरता येईल तितकी मात्र भरत होतो. स्वतःच्या अस्तित्वाला इथे मात्र जगत होतो. जिद्दीचं वारं छाताडात भरल्यानंतर आपण परतीच्या प्रवासाला लागतो. एक जबरदस्त अनुभव देणारा हा trek होता. भीतीचा लवलेशसुद्धा मनात नव्हता. एक शांतता देणारा आणि तितकीच आपल्या जोमाची परीक्षा घेणारा हा trek होता. हा सह्याद्री नेहमीच मोटिवेट करत असतो, थकलेल्या मनाला उजळून टाकत असतो. त्यामध्ये जोम उत्साह जितका भरता येईल तितका भरत असतो. असा हा सह्याद्री, असा हा kalavantin durg. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. धन्यवाद.